समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकालची युवा पिढी मोबाईलच्या वेड्या दुनियेमध्ये व्यसनाग्रस्त बनत चालली आहे. सोशल मीडियात गुंतत चालली आहे. आपण जगावेगळं काहीतरी करावं, नवं काहीतरी करून समाजासमोर आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध करावं असं वाटतच नाही. मोबाईलच्या जमान्यात संपूर्णपणे गुरफटलेली आहे. अशा युवकांसाठी पैलवान सागर सावंत आणि प्रसाद गुरव पुजारी हे दोन युवक हे उत्तम आदर्श म्हणावे लागतील. त्या दोघांचा हा प्रवास आपल्याला देखील एक निश्चितपणे प्रेरणा मिळणार आहे. प्रवास हा आपल्या आयुष्याचा एक भाग आहे. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात एक प्रवास करावा वाटतो. एक बेधुंद प्रवासाची भटकंती हा मानवी स्वभावाचा गुणधर्म आहे. पण आजकालची युवा पिढीला कुठेही जाताना प्रवासासाठी सर्वांना दुचाकीशिवाय पर्याय नसतो. मात्र खटाव तालुक्यातील कोकराळे पैलवान सागर सावंत आणि औंध येथील प्रसाद गुरव हे दोघे मित्र कोकराळेपासून ते यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ असा तीन हजार किलोमीटरचा चारधाम यात्रेचा प्रवास ते पायी करणार आहेत. त्यांनी हा प्रवास सोमवारपासून सुरू केला असून जवळजवळ पाच दिवसात तीनशे किलोमीटर प्रवास त्यांनी पार केला. दररोज पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर ते चालत आहेत. चारधाम यात्रेतील ठिकाणी पोहोचण्यासाठी या दोघांना जवळजवळ नव्वद दिवस लागणार आहेत. तब्बल तीन हजार किलोमीटर प्रवास पायी करणार आहेत. त्यांनी केलेल्या या उपक्रमाचं खटाव तालुक्यातून चांगलंच कौतुक होतंय. सध्या ते शिर्डीपर्यंत पोहोचले असून त्यांचा हा प्रवास चालूच आहे. दरम्यान खटाव तालुक्यातील नागनाथवाडी येथील मंदिरात त्यांचे पुजारी मंडळानं स्वागत केलं. दरम्यान पैलवान सागर सावंत हे कुस्ती क्षेत्रात चांगलेच नावाजलेले पैलवान म्हणून ओळखले जातात. सध्या ते त्यांच्या गावासह इतर आसपासच्या गावचे विद्यार्थी कुस्ती क्षेत्रात घडवत आहेत. तसेच खटाव तालुक्यात ते सामाजिक कामात देखील पुढे असतात. अशा या पैलवान गड्याचा अनोखा उपक्रम सध्या चर्चेचा विषय ठरतोय. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे आणि अक्षय वायदंडे, चौकीचा आंबा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.